म्हणजे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी तथा गायक देवादादा अंभोरे आणि या गावचे सरपंच श्रीकृष्णजी वानखडे दादा दरवर्षीप्रमाणे या गावामध्ये महाकवी WamandadaKardak जयंती आणि प्रतापसिंग दादा बुगडे यांची जयंती, संयुक्त जयंती साजरी करतात आणि महाराष्ट्रातूनच नव्हे देशाच्या कानाकोपऱ्यातून कलावंत या ठिकाणी ते बोलावतात. मोठे मोठे कलावंत या गावात येऊन जातात. कौतुकास्पद आहे. या ठिकाणी आमच्या खामगाव तालुक्यातून बरीचशी मंडळी आली आहे, ज्यामध्ये आमचे सामाजिक कार्यकर्ते गजानन भाऊ विराळे, वंचित बहुजन आघाडीचे तालुका महासचिव वडवा मोरे यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी वरती यायचं आहे. वामनदादांच्या विषयी गाणं सादर करतो बांधवांनो. वामनदादांची लेखणी कशी होती, बाबासाहेब आंबेडकरांनंतर ही चळवळ घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम ज्यांनी केलं ते असे महाकवी WamandadaKardak. आणि त्यांची लेखणी कशी होती, त्यांची गाणी कशी होती, त्या संदर्भातलं गीत तुमच्यापुढे सादर करतो. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी किरणदादा सोनवणे मुंबईवरून लिहितात. शब्दा शब्दाकडे लक्ष असू दे. भैया थोडा तबला वाढव. महाराष्ट्रातून तमाम आंबेडकरी कलावंत आले, त्यांना सुद्धा सन्मानाचा जय भीम आहे. तुम्हा सर्वांना सुद्धा जय भीम, जय भीम. जेवण झाले नाहीत का तुमचे? जेवण बाकी आहेत का? म्हणून आवाज निघत नाही, हरकत नाही. भैया तबला वाढव थोडा तबला.
Hello hello.
की buddha समान माझा तो ज्योती कबीर आहे. Hello hello. की buddha समान माझा तो ज्योती कबीर आहे, सारा तुझ्या गुरुचा संगम इथेच आहे. की साऱ्याच शाहिराच्या अवताली भोवताली वामन तुझ्या गीताचा उगम इथेच आहे. वा वा, खूप धन्यवाद. आ, आ,
जास्त वेळ घेत नाही, डायरेक्ट.
गाण्याला सुरुवात करतो. वामनदादांची लेखणी कशी होती? वामनदाचे गाणे असे, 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 वामनदाचे गाणे असे. संपूर्ण कलावंत या ठिकाणी आहेत, कवी आहेत, गायक सुद्धा आहेत, परंतु गाणे वामनदादाचे कसे होते? घेतो कमी कर बाळा, थोडा कमी कर थोडा. Hello hello. वामनदाचे गाणे असे, वामनदाचे गाणे असे, सोन्याचे नाणे जसे, वामनदाचे गाणे असे, सोन्याचे नाणे असे, वामनदाचे गाणे असे, सोन्याचे नाणे असे, वामनदाचे गाणे असे, सोन्याचे नाणे असे. संपूर्ण कलावंतांचे चाहते ज्येष्ठ हिम्मतरावजी सिरसाट यांच्याकडून धन्यवाद धन्यवाद. आणि आमचे मोठे बंधू उत्कृष्ट संगीतकार, महाराष्ट्र कलावंत न्याय समितीचे जे अकोला जिल्हा अध्यक्ष आदरणीय पंकजभाऊ खंडारे यांच्याकडे सुद्धा धन्यवाद. आणि आमच्या खामगावून आलेले वंचित बहुजन आघाडीचे तालुका महासचिव बाळूभाऊ मोरे आणि सामाजिक कार्यकर्ते गजानन भाऊ होरड यांच्याकडे सुद्धा प्रत्येकी 100-100 रुपये धन्यवाद. आणि आमचे उत्कृष्ट तबलावादक अनिल वाकोडे साहेब, शस्त्रावजी वाकोडे साहेब यांच्याकडे सुद्धा धन्यवाद. आणि त्यांचं म्हणणं काय? वामनदाचे गाणे असे, वामनदाचे गाणे असे, वामनदाचे गाणे असे, अरे सोन्याचे नाणे जसे, वामनदाचे गाणे असे, सोन्याचे नाणे जसे, वामनदाचे गाणे असे, सोन्याचे नाणे. वामनदाचे गाणे असे, सोन्याचे नाणे जसे. सोन्याचे नाणे जसे. वामनदाचे गाणे असे, सोन्याचे नाणे जसे. शब्द शब्द गाण्यातले, शब्द शब्द गाण्यातले, अरे मोत्याचे दाणे जसे. शब्द शब्द गाण्यातले, मोत्याचे दाणे जसे. शब्द शब्द गाण्यातले, मोत्याचे दाणे जसे. आदरणीय आमचे वंचित बहुजन आघाडीचे बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष मनोहरभाऊ जाधव यांच्याकडून धम्मदान. मनोहरभाऊ जाधवची अशी खासियत आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये की त्यांनी 3 वेळा आनंद शिंदेला त्यांच्या हिंगणा गारगावमध्ये आणलेलं आहे. संपूर्ण कलावंतांना ते हिंगणा गारगावमध्ये सन्मान देतात. एकदा जोरदार टाळ्या आमच्या मनोहरभाऊसाठी झाल्या पाहिजे. सोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फेलोशिप पुरस्कार प्राप्त आमचे रवींद्रजी गवई साहेब अकोला यांच्याकडून सुद्धा धम्मदान, धन्यवाद. आणि आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे आदरणीय गोल्डमॅन दादा यांच्याकडून सुद्धा 200 रुपये धम्मदान, जोरदार टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजे. आणि सोबतच वंचित बहुजन आघाडीचे नांदुरा तालुक्याचे अध्यक्ष आमचे अनिल भाऊ भोंदळे यांच्याकडून सुद्धा 100 रुपये धम्मदान. आणि त्यांचं म्हणणं काय, वामनदाचे गाणे असे सोन्याचे नाणे जसे, शब्द शब्द गाण्यातले, शब्द शब्द गाण्यातले, अरे मोत्याचे दाणे जसे. शब्द गाण्यातले, मोत्याचे दाणे जसे. शब्द गाण्यातले, मोत्याचे दाणे.
काय म्हणतात? हॅलो दादा, भैया भाडू राहिले वंडरला. धन्यवाद सर. वंचित बहुजन आघाडीचे अकोला सल्लागार प्राध्यापक सुरेशजी मोरे सर यांच्याकडून सुद्धा 100 रुपये धन्यवाद. धन्यवाद सर. काय म्हणतात किरण दादा सोनवणे वामनदादा प्रती? वामनदाच्या गाण्यामुळे खेडोपाडी भीमकडे, खेडोपाडी भीमकडे, खेडोपाडी भीमकडे, वामनदाच्या गाण्यामुळे खेडोपाडी भीमकडे, गाता गाता दरी डोंगरी, गाता गाता दरी डोंगरी, अरे त्याचे येणे जाणे असे. आदरणीय गौतमजी करके शोषण गावकर, तालुका महासचिव वंचित बहुजन आघाडी, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड यांच्याकडून सुद्धा 100 रुपये धन्यवाद. धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या साहेबांसाठी झाले पाहिजे. नांदेडहून या जयंतीसाठी ते आलेले आहे. आणि आमचे मित्र शुभमजी ब्राह्मणे उत्कृष्ट गातात, यांच्याकडून सुद्धा 100 रुपये धन्यवाद. धन्यवाद. शेतकरी शेतावरी, बाई गाती जात्यावरी, बाई गाती जात्यावरी, बाई गाती जात्यावरी. वामनदादांची गाणी शेतकऱ्यावर सुद्धा आहेत आणि महिलांसाठी वामनदादांनी ओव्या सुद्धा गायल्या आहेत. या देशाचा किसान आणि जवान दोघांसाठी वामनदादांनी गायलेलं. फार प्रकारची गाणी वामनदादांची आहेत. म्हणून कवी म्हणतात, शेतकरी शेतावरी, बाई गाती जात्यावरी, बाई गाती जात्यावरी, बाई गाती जात्यावरी, शेतकरी शेतावरी, बाई गाती जात्यावरी. धन्यवाद दादा. आमचे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध शाहीर, हॅलो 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 हॅलो, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध शाहीर DR Ingale दादा, ज्यांना महाराष्ट्र शासनाचा समाजभूषण पुरस्कार मिळालेला आहे आणि त्यांना आताच नुकतं शाहिरी स्पर्धेमध्ये.
औरंगाबादला पहिलं प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालं असे आमचे शाहिरी बिहारी यांच्याकडून सुद्धा धम्मदान आणि महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी तथा गायक आदरणीय शामस्कर दादा यांच्याकडून सुद्धा धम्मदान. धन्यवाद. त्यांचं म्हणणं काय? शेतकरी शेतावरी बाई गाते जात्यावरी, वामनदाच्या गाण्याचे, वामनदाच्या गाण्याचे अरे लाखो दिवाने असे. वामनदाच्या गाण्याचे लाखो दिवाने असे. वामनदाच्या गाण्याचे लाखो दिवाने. वंचित बहुजन आघाडीचे जे के दोंदळे सर सल्लागार धर्माबाद योजना नांदेड यांच्याकडून या गीताला 100 रुपये बहुमतदान आणि त्यांनी सांगितलं हे कळवं पडत का म्हणून त्यांची इच्छा. शेतकरी शेतावरी आणि बाई गात जातावरी, बाई गात जातावरी, बाई गात जातावरी. आदरणीय या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक सरपंच आदरणीय श्रीकृष्णजी वानखडे दादा यांच्याकडून सुद्धा 200 रुपये धन्यवाद. धन्यवाद.
या ठिकाणी ए भाऊ दादा, ओ भाऊ दादा, ओ दादा सांगा ना राजा, महाराष्ट्राच्या ख्यातनाम तुम्ही बसा बरं दादा, 2 मिनिटं बसा ना, तुमच्या पायाला तो बसा, 2 मिनिटं बसा. महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका माझी आत्या सुषमा देवी पब्लिक मध्ये बसलेला आहे, समोर या तुम्ही, या आत्या, या लवकर या. चला टाळ्या वाजवा, माया भीमाच्या नावाचं कुंकू लावलं ना मला.
धन्यवाद. या ताई महाराष्ट्राच्या गोडगळ्याच्या गायिका गान कोकिला सुषमाताई, एकदा दोन वेळा सुषमाताईसाठी झाला पाहिजे. मुंबईत त्या ठिकाणी आलेले आहे. शेतकरी शेतावरी बाई गात जात्यावरी, वामनदाच्या गाण्याचे, वामनदाच्या गाण्याचे अरे लाखो दिवाने असे. वामनदाच्या गाण्याचे लाखो दिवाने असे.
जरा सध्या या गीताचा शेवट करतो, कारण भरपूर कलावंत या ठिकाणी आहेत, म्हणून गीताचा शेवट करतो. तत्पूर्वी मला या ठिकाणी फरमाईश आलेली आहे, भरपूर लोकांनी फरमाईश केली याच्यापूर्वी, भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेमान होणार नाही. हे माझं जे गाणं आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. याच गायगावच्या स्टेजला बाळासाहेबांनी सुद्धा ते गाणं ऐकलं होतं आणि त्यांनी सुद्धा टाळ्या वाजवल्या त्या गाण्याला. एक मुखडा त्या गाण्याला सादर करा असं सर्वांची या ठिकाणी फरमाईश आलेली आहे. गाणार आहे मी.
ठीक आहे, बाळाभाऊ म्हणतात.
वा, क्या बात है. हे गाणं झाल्यानंतर मुखडा गाणार आहे. शेवट करतो गाण्याचा. काय म्हणतात महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी तथा गायक किरणदादा सोनवणे मुंबईकर. अरे अर्धपोटी रागी इथे आणि चळवळीचे गाई गीते, चळवळीचे गाई गीते, चळवळीचे गाई. वामनदादांची चळवळ अशी होती, त्या काळी कधी जेवण भेटे कधी नव्हते भेटत. एवढा मोठा स्टेज कधी भेटला नाही वामनदादांना. कधी खाली बसायचे, कधी खायला काही असायचं, कधी नसायचं. परंतु आज आम्हाला एकेका कार्यक्रमाचे 1.5-1.5, 2-2 लाख रुपये भेटतात आणि 5 स्टार हॉटेल आम्हाला बुक असते. हे सर्व कलावंतांना माहित आहे. हे फक्त देण बाबासाहेब आंबेडकरांची आहे. म्हणून वामनदादांनी चळवळ कशी राबवली? अर्धपोटी राही इथे चळवळीचे गाई गीते, चळवळीचे गाई गीते, चळवळीचे गाई गीते, अर्धपोटी राही इथे आणि चळवळीचे गाई गीते, कधी किरण त्यांच्याकडे, कधी किरण त्यांच्याकडे, अरे भुकेला फुटाणे नसे, कधी किरण त्यांच्याकडे, भुकेला फुटाणे नसे, कधी किरण त्यांच्याकडे, भुकेला फुटाणे नसे, वामनदाचे गाणे असे, सोन्याचे नाणे असे, वामनदाचे गाणे असे, सोन्याचे नाणे असे, वामनदाचे गाणे
तुला माहित नाही कोण आहे?
सोन्याचे नाणे जसे, शब्द शब्द गाण्यातले, शब्द शब्द गाण्यातले मोत्याचे दाणे जसे.